चला आता मी सुरुवात करते नायलॉन साबुदाण्याची. तर त्या अगोदर शेंगदाणे तळून घेते. नायलॉन साबुदाण्यामध्ये शेंगदाणे, मिरची हे सर्व तळून टाकलं की छान चव येते. तर अगोदर हे तळून घ्यायचं, नंतर मग नायलॉन साबुदाणा तळून घ्यायचा. तोपर्यंत इकडं तळलेलं आहे ते मी एका पिशवीमध्ये भरून घेते. तर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरलेलं चालत नाही, खायचं नसतं, पण आता कधी कधी चालतं, गरज असल्यावर भरावंच लागतं, नाहीतर हे असंच ठेवलं तर हे सादाळून जातं, म्हणून मी आता ह्या पिशवीत भरून ठेवणार आहे. तर चला झाली उद्याची ही तर तयारी, म्हणजे उद्याचा एक तास तरी कमी झाला. हे बघा, हे पापड याच्यामध्ये मी भरून ठेवले आणि याच्यामध्ये शेंगदाणे भरून ठेवले. याला मी डबल पिशवी लावली म्हणजे पूर्ण पॅक होईल म्हणून. आणि इकडे छान असे शेंगदाणे तळत आहेत. मी मंद आचेवरतीच हे शेंगदाणे तळायला घेतले आहेत, तर छान लागतात असे तळले की. आता हे चांगले तळले आहेत, मी काढून घेते. तर बघा असे लालसर तळून घ्यायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत शेंगदाणे लागतात. असं तळण तळायचं म्हटलं की ह्याला तेल खूप लागतं आणि उपवास करायला जातो आपण, पण आपल्या पोटामध्ये जास्तच तेल जातं, तर कमी प्रमाणातच तेल खाल्लेलं चांगलं असतं. आता हे मी तळून घेते. तर याला तर खूप जास्त प्रमाणात तेल लागतं, खूप तेल लागतं ह्याला. तर हे आता मी तळते, थोडंसं तळते, जास्त काही मी तळणार नाही. गॅस मोठा करून घेतला आहे, कारण हे कडक तळण्यासाठी तेल कडक लागतं, नाहीतर तेल त्यातच बसतं आणि ते फुगत नाही, खुसखुशीत होत नाही. यासाठी मी गॅस मोठा केलेला आहे. तरीसुद्धा तेल गरम चांगलं झालेलं नाही, तर असं होतं तेल जर गरम जास्त नाही झालं तर. हे हलवून घ्यायचं आणि याच्यावरती ताट झाकायचं, कारण का हे फुलताना त्याचे तेलाचे टिपके अंगावर येतात, म्हणून ताट झाकायचं म्हणजे खूप छान असं फुलतं. तर मी आता ताट झाकून ठेवते आणि चांगलं तळल्यानंतर मग मी ताट उघडून तुम्हाला दाखवते. तर बघा ह्याच्यावरती मी ताट झाकलेलं आहे, तर त्याच्यामध्ये फुलून असं उडतंय, तर तुम्हाला आवाज येतच असेल. तर हे अंगावरती येऊ नये किंवा भाजू नये त्यासाठी मी हे ताट झाकलं आहे. तर पूर्ण फुलल्यानंतरच आपण ताट काढून मग नायलॉन साबुदाणा बाहेर काढून घ्यायचा आहे. तर चला आता मी दाखवते तुम्हाला कसा झाला आहे साबुदाणा.
तर हे बघा, याच्यामध्ये तेल जेवढं वतलेलं होतं तेवढं त्याच्या निम्मं तरी तेल संपलेलं आहे आणि चांगला फुललेला आहे साबुदाणा. तर असं ताट झाकल्यानंतर भाजत नाही, काही नाही, टेन्शनच नाही अजिबात आणि चांगलं फुलतं. थोडंसं लाल रंगावरच तळून घ्यायचं म्हणजे खायला एकदम छान लागतं, कुसकुशीत आणि कुरकुरीत लागतं. याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, याला मीठ नसतं. हे छान तळलेलं आहे, बघू शकता कसं तळलेलं आहे. आता मी हे काढून घेते. बघा, मी 2 भाज्यांचं तेल ओतलेलं याच्यामध्ये, तर तेवढं तेल संपलेलं आहे. असं तळलेलं आहे. तर हे गार झाल्यानंतर एका डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे उद्या पटपट उपवासाला आपल्याला घेऊन खाता येतं. हे बघा, मी एका कपड्यावरती ओतलेलं आहे, कारण का तर याच्यामधलं तेल हे कपडा वसून घेतो, यासाठी असं कपड्यावरती ओतून घ्यायचं म्हणजे याच्यातलं तेल कमी होतं. जेवढं कमी टाकाल ना तेवढं जास्त फुलतं ते. आता परत एकदा मी तळायला टाकलेलं आहे थोडंसं. असंच करायचं म्हणजे आपल्याला अजिबात भाजत नाही. आता हे गार झालं आहे तर एकदम खुसखुशीत झालं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, लगेच फुटतंय. आता ह्या मिरच्या तळून घेते. ह्या मिरच्या तळायच्या आणि त्यातच टाकायच्या, म्हणजे चवीला तिखट छान लागतं थोडंसं, म्हणून ह्या मिरच्या मी चांगल्या तळून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे.
तर हे करून मी भरून ठेवलं आहे.
तर एवढं मोठं माझं काम उद्याचं सोपं झालं आहे. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता. आदल्या दिवशी अशी तयारी करून ठेवली म्हणजे दुसऱ्या दिवशी आपलं काम पटकन होतं आणि सोपं जातं. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.